श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, अपमान करणाऱ्या, टोमणे मारणाऱ्या लोकांना न चिडता न भांडता कसे उत्तर द्यावे हा प्रश्न तर सर्वांनाच पडत असेल. काही लोकांना अशी मूर्खासारखी सवय असते, ती समोरच्या व्यक्तीला सतत टोमणे मारून, टोचून बोलून नुसता त्रास द्यायचा. काय मिळतं अशा लोकांना असे वाईट साईट बोलून, दुसऱ्यांचे मन दुखवून काय माहीत. पण अशी बरीच लोकं आहेत ज्यांना फक्त समोरच्या व्यक्तीला दुखवायचं माहीत असतं, समोरच्या व्यक्तीचा अपमान करायचंच माहीत असतं आणि अशा लोकांमुळे बराच त्रास होत असतो, मानसिक त्रास होत असतो. आपले आयुष्य एकदम अस्वस्थ, बेचैन आणि अस्ताव्यस्त होऊन बसते. आपण खूप त्रास करून घेतो. अशा लोकांमुळे खूप जास्त मानसिक त्रास होतो. कोणी आपला अपमान केला किंवा आपल्याला टोचून बोललं तर साहजिकच आपल्याला राग येतो. मग आपण त्या व्यक्तीला काहीतरी बोलतो, मग भांडणं, वादविवाद होतात आणि परिस्थिती आहे त्यापेक्षा जास्त खराब होते, बिघडून जाते. समोरच्या व्यक्तीने आपला अपमान केला म्हणून आपणही त्याला अपमानास्पद बोललो तर मग हे चक्र असेच चालू राहते आणि भांडणं वाढत जातात. मग हा राग मनात राहिल्याने पुढचा बराच काळ आपल्याला त्रास आणि चिडचिड होत राहते. काही वेळा आपले अशा लोकांशी पटत नाही. यामध्ये अगदी आपल्या जोडीदारापासून ते कुटुंबातील इतर मंडळी, मित्रमैत्रिणी, ऑफिसमधील सहकारी अशा अनेक लोकांचा समावेश होतो. लोकांचे वागणे खटकले की आपल्याला त्याचा त्रास होत राहतो. हा त्रास मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही स्वरूपाचा असू शकतो. पण अशा प्रकारे स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपल्या वागण्यात काही लहान बदल केल्यास त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. यामुळे नकळत आपली चिडचिड तर कमी होईलच, पण समोरच्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्याचा आपल्याला अधिक त्रास होणार नाही. त्यामुळे आपले आयुष्य जास्त सुखकर होईल. तर अशी कोणती ट्रिक आहे ज्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होणार नाही? समोरचा व्यक्ती आपल्याला कितीही टोचून बोलला, टोमणे मारून बोलला तरी आपल्याला त्रास होणार नाही, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रमैत्रिणींनो, मी काय म्हणते, प्रत्येकाच्या आयुष्यात अशी लोक असतातच. मग अशा लोकांना आपण नेहमीच ओळखून राहायचं. ती व्यक्ती आपल्या समोरून आली की आपल्या मनाची आपण तयारीच करायची की हा आता माझ्या समोर आला आहे तर आपल्याला वाईट वाटेल किंवा टोचून किंवा टोमणे मारूनच आपल्याला ठेंगा दाखवूनच बोलणार आहे. अशा प्रकारे बोलणाऱ्या व्यक्तीची आपल्याला एक प्रकारची सवय झाली तर अशा लोकांना हँडल करणे खूप सोपे जाते. त्याचबरोबर आपल्याला देखील वाईट वाटत नाही. आधीच मनाला सांगून ठेवायचं की हा व्यक्ती मला नेहमीच दुखावतो आणि आता देखील दुखावणारच आहे. स्वतःच्या मनाची तयारी असेल तर खूप जास्त प्रमाणात मानसिक त्रास कमी होईल.
दोन, शांत रहा, संयम ठेवा, पेशन्स ठेवा. अशा लोकांच्या नादी लागून स्वतःची मूर्खामध्ये गणना करू नका. कोणाचा राग आला किंवा चिडचिड झाली तर पेशन्स लूज न करता किंवा स्वतःवरचा कंट्रोल न घालवता शांत राहणे केव्हाही चांगले. त्यामुळे जो व्यक्ती तुमच्याशी चुकीचा वागला आहे त्याला आपण केलेल्या गोष्टीचा काहीच उपयोग झाला नाही हे कळेल आणि तुम्हालाही त्याचा त्रास होणार नाही. संयमाने बऱ्याच गोष्टी जिंकता येतात. संयम ठेवा, शांत राहा आणि स्वतःचे मानसिक आरोग्य जपा. अलीकडच्या या कलियुगामध्ये खूप जास्त लोकांना मानसिक त्रास आहे. हा मानसिक आजार इतका वाईट आजार आहे की जो कुणाला दिसत नाही, पण माणसाला अगदी जखडून ठेवतो, अगदी घायाळ करतो, अगदी बर्बाद करून ठेवतो. त्यामुळे अशा अपमान करणाऱ्या लोकांमुळे तुम्ही स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नका. मानसिक त्रासाने स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करू नका. त्यामुळे समोरचा व्यक्ती कधी ना कधी अकलेचा कांदा फोडेलच, त्याला शहाणपणाच्या चार गोष्टी लक्षात येतीलच. त्यामुळे तुम्ही संयम ठेवा, शांत राहा. अशा लोकांवर काहीच उपाय नसतो. त्यामुळे आपण शांत राहायचं आणि आपणच स्वतः प्रामाणिक मार्गाने चालत राहायचं. आपल्या ध्येयाकडे वाटचाल करायची, आपले काम प्रामाणिक करायचं, चार लोकांना आपल्या जवळ ठेवायचं आणि नेहमी आनंदी राहायचं. तीन, कित्येक वेळा काय होतं, समोरची व्यक्ती आपल्याला वाटेल तसे बोलते, अपशब्द वापरते, मग रागारागात आपण देखील त्याला त्याच भाषेत उत्तर द्यायला सुरू करतो. तर हे चुकीचे आहे. जर आपण तसे केले तर त्याच्यात आणि आपल्यात काय फरक उरला? अशा अपमान करणाऱ्या, टोचून बोलणाऱ्या मूर्ख लोकांना समाजामध्ये अजिबात किंमत नसते, कारण त्यांची वाचा भाषा चांगली नसते. अशा लोकांशी तुम्ही जर सतत हुज्जत घालत बसलात, वाद घालत बसलात, भांडत बसलात तर तो व्यक्ती जसा समाजामध्ये बदनाम आहे तसे तुम्ही देखील बदनाम व्हाल. तुमचे देखील नाव खराब होईल. शिव्या देणे, सतत दुसऱ्याला शाप देणे, दुसऱ्याचा तळतळाट घेणे, समोरच्या व्यक्तीचे मन दुखावणे, सतत त्याचा तिरस्कार करणे या गोष्टी अतिशय वाईट आहेत. या गोष्टीलाच तर वाईट कर्म म्हणतात. त्यामुळे किती जरी राग आला तरी स्वतःच्या मनावर, स्वतःच्या वाचेवर, स्वतःच्या भाषेवर नियंत्रण असायलाच हवे आणि हेच नियंत्रण तुम्हाला आयुष्यात प्रामाणिकपणे यशस्वी बनवते. एक चांगला व्यक्ती म्हणून समाजामध्ये ओळख निर्माण होईल. त्यामुळे आता तुम्ही ठरवा, समोरचा व्यक्ती तुम्हाला ज्या प्रकारे वाईट वागणूक देतोय तशी तुम्ही त्याला द्यायची की शांत राहायचं. चार, स्वतःला कमी लेखणे किंवा नकारात्मक विचार करणे आजच्या आज लगेच सोडा. नकारात्मक विचार करणे बंद करा. समोरचा व्यक्ती येऊन तुम्हाला कमीपणा दाखवण्यासाठी तू असा, तू तसा, तुझ्याकडे हे नाही ते नाही किंवा अनेक कमीपणाचे शब्द वापरून गेला तर खरोखर तुम्ही कमी होता का हो? तर नाही. समोरचा व्यक्ती म्हणत आहे की तू मूर्ख आहेस तर आपण मूर्ख होतो का हो? तर नाही. समोरचा म्हणतो म्हणून आपण कधीही मूर्ख होत नाही.
त्यामुळे नकारात्मक विचार सोडून द्या. समोरचा व्यक्ती जर आपल्याला बोलत असेल, कमी लेखत असेल तर ते त्याचे कर्म आहे, ते त्याचे वाईट संस्कार आहेत, ते जास्त मनाला लावून घेऊ नका. ज्या त्या वेळेला गोष्टी विसरायला शिका. तो तुम्हाला बोलला म्हणून सतत स्वतःला कमी लेखू नका, स्वतःचा तिरस्कार करू नका. सर्वात पहिल्यांदा स्वतःसाठी नकारात्मक विचार करणे, स्वतःला कमी लेखणे सोडून द्या. स्वतःसाठी नकारात्मक शब्द वापरणे बंद करा. माझा आत्मविश्वासच चांगला नाही, मी आयुष्य योग्य पद्धतीने मॅनेज करूच शकत नाही, अशा प्रकारचे शब्द वाक्य बोलणे टाळा. यामुळे नकळत आपण सकारात्मक होण्यास निश्चितच मदत होईल. एक लक्षात घ्या, पॉझिटिव्ह दहा वाक्य स्वतःसाठी तयार करून ठेवा आणि ती रोजच्या रोज स्वतःच्या वाणीमध्ये ठेवा. स्वतःला अतिशहाणे समजणे कधीही चुकीचे आहे, पण स्वतःला शहाणे समजणे, हुशार समजणे खूपच फायद्याचे ठरू शकते. कारण स्वतःला आपण चांगले म्हटले तर लोक आपल्याला चांगलं म्हणतील. आपण समाजाला समाजासमोर आत्मविश्वासाने सिद्ध केले तर लोक तुम्हाला सन्मान देतील. नेहमी सकारात्मक विचार करा आणि आनंदी राहा. पाच, प्रतिउत्तर देऊ नका. कोणत्याही गोष्टीवर प्रमाणापेक्षा जास्त प्रतिक्रिया देणे बंद करा. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीसाठी आपण लढलेच पाहिजे असे नाही. आपल्या आयुष्यात प्रत्येक दिवसाला असंख्य गोष्टी घडत असतात, त्यामुळे काही गोष्टी आपण गांभीर्याने घ्यायला हव्यात, मात्र काही गोष्टींकडे आवर्जून दुर्लक्ष करायला हवे. त्यामुळे आपले आयुष्य सुखकर होण्यास मदत होते. आयुष्य हे एक दोन दिवसाचे नाही किंवा एक दोन महिन्यांचे नाही किंवा एक दोन वर्षांचे नाही, हे खूप मोठे आयुष्य आहे. आणि या आयुष्यामध्ये येऊन फक्त आपल्याला दिवस, महिने, वर्ष पुढे ढकलायचे नाही, तर स्वतःला सिद्ध पण करायचं आहे. त्यामुळे लहान लहान गोष्टींना डोक्यामध्ये किंवा मनामध्ये जागा देऊ नका, मात्र चांगल्या लहानातल्या लहान गोष्टीला तुमच्या डोक्यामध्ये, मनामध्ये सतत ठेवा. पण तुम्हाला त्रास देणाऱ्या लहान असो अगर मोठ्या असो गोष्टीला मनामध्ये अजिबात थारा देऊ नका. प्रत्येक वेळी प्रत्येकाला प्रतिउत्तर देत बसू नका. प्रत्येकाला तुम्ही कसे चांगले आहात, तुम्ही कसे बरोबर आहात, चूक नाही आहात हे समोरच्या व्यक्तीला समजावून देण्याची काहीच गरज नाही. तुम्ही कितीही ओरडून ओरडून समोरच्या व्यक्तीला सांगितले तरी त्याला काही समजणार नाही, तो त्याचा स्वभाव तसाच ठेवणार आहे. त्यामुळे तुम्ही अशा लोकांना प्रतिउत्तर देत बसू नका. तुम्ही स्वतःला बदला, मग बघा जग देखील बदलेल. सहा, निवांत राहा, जास्त टेन्शन घेऊ नका. दिवसभरात किमान काही वेळासाठी रिलॅक्स व्हा. आयुष्य हे दिवसांचे बनलेले आहे आणि हे दिवस चांगले नसतील तर आयुष्यही चांगले नसेल. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रयत्न करत राहा. अपमान करणारे, त्रास देणारे लोक सर्वांच्या आयुष्यात आहेत, पण प्रत्येकाला असे वाटत असते की माझ्या आयुष्यात असे लोक का आहेत की जे मला त्रास देत आहेत, पण असे नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात, नात्यामध्ये, मित्रमंडळींमध्ये किंवा समाजामध्ये असे लोक आहेत की जे फक्त फक्त त्रास देतात. तर अशा लोकांमुळे तुम्ही तुमचे आयुष्य खराब करू नका. निवांत राहा, टेन्शन घेऊ नका. सात, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण असे काहीही घेत असाल तरी पोटात थोडीशी जागा आवर्जून शिल्लक ठेवा. यामुळे कदाचित तुमचा मूड, तब्येत चांगली राहण्यास मदत होईल आणि त्याचा तुमच्या मानसिकतेवरही चांगला परिणाम होऊ शकतो. आरोग्य जपा. नेहमी तुमच्या डोक्यामध्ये सकारात्मक विचारांचा साठा ठेवा. पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतःला द्या. तुमचे आरोग्य नीट असेल, तुम्ही स्ट्रॉंग असाल तर अशा त्रास देणाऱ्या लोकांना चांगल्या प्रकारे हँडल करू शकता. नाहीतर काही लोकांना सवय असते बघा, समोरची व्यक्ती येऊन काहीही बोलून गेली की बीपी वाढतो किंवा कमी होतो किंवा अंग थरथर कापते किंवा जास्त प्रमाणात घाम सुटतो. तर या लक्षणांमुळे तुमच्या आरोग्यात खूप मोठा बदल होऊन तुम्हाला धोका निर्माण होऊ शकतो. तर आरोग्य जपा, अशा व्यक्तींना तोंड द्यायला शिका, स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. अशा लोकांना हँडल करणे तसे कठीणच असते, पण स्वतः तुम्ही मनाने खंबीर असाल तर अशा लोकांना हँडल करणे अवघड नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः खंबीर राहा, ठाम राहा आणि स्वतःच्या आयुष्याचे एक कुंपण तयार करून घ्या. त्या कुंपणाच्या आत कोणीही नाही आलं पाहिजे. स्वतःची अशी काही मतं ठेवा, स्वतःचे असे काही नियम ठेवा. नियमांचे उल्लंघन समोरच्या व्यक्तीने केले तर तुम्ही त्याच्याशी कधी शांत राहून तर कधी सडेतोड उत्तर देऊन स्वतःला हँडल केले पाहिजे. समोरचा व्यक्ती तुम्हाला कितपत त्रास देत आहे, तो बदलणारा आहे का? तुम्ही शांत राहिल्याने त्याला तुमच्या शांततेचे महत्त्व कळेल का? तो जर पाषाण हृदयी असेल तर सुधारणारच नाही, तर तुम्ही त्याला फक्त फक्त दुर्लक्ष करा, इग्नोर करा. तो जर तुम्हाला काही बोलला तर मला काही ऐकूच आलं नाही अशी रिॲक्शन द्या, नाहीतर मग पूर्ण नियोजन करून योग्य शब्दात त्याला एकदाच शांत बसवा. एकदाच त्याला असे उत्तर द्या की त्याने पुन्हा तुम्हाला अपमानास्पद किंवा टोचून बोलणे वापरलेच नाही पाहिजे. आता हे आपल्या स्वभावावर ठरतं की आपल्याला शांतता आवडते की समोरच्या व्यक्तीला सडेतोड उत्तर द्यायला आवडते. प्रत्येकाचे मत वेगळे असते, त्यामुळे प्रत्येकाची समोरच्या व्यक्तीला हँडल करण्याची पद्धत देखील वेगळी असू शकते. प्रत्येकाला शांत बसणे जमत नाही आणि प्रत्येकाला सडेतोड उत्तर देणे जमत नाही. त्यामुळे आपण स्वतः शहाणपणाने आपले जीवन हँडल केले पाहिजे, आपल्या जीवनातील लोकांना हँडल केलं पाहिजे. मी एकच सांगेन, शांतता बाळगा, अगर सडेतोड उत्तर द्या, पण स्वतःला नेहमी स्ट्रॉंग, आत्मविश्वासाने किंवा धीराने ठेवा. यामुळे तुम्ही तुमचे जीवन आनंदाने जगू शकाल. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात अशी टोचून बोलणारी, टोमणे मारणारी, सतत तुम्हाला कमी लेखणारी, अपमान करणारी एखादी व्यक्ती आहे का? आणि जर असेल तर हो आणि नसेल तर नाही टाईप करायला विसरू नका.